वीज, पाणी आणि रस्ता नसल्यानं मोहोळ तालुक्यातील भैरववाडी आणि मनगोळी येथील ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकला.
वीज, पाणी आणि रस्ता नसल्याने सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील भैरववाडी आणि मनगोळी येथील ग्रामस्थांनी लोकसभा मतदारसंघासाठी होत असलेल्या मतदानावर बहिष्कार टाकलाय. सकाळपासून आतापर्यंत दोन्ही गावात एकही मतदान झालं नाही. सोलापूर लोकसभेसाठी मंगळवारी मतदान झालं. मनगोळी व भैरववाडी या गावात सोमवारी दुपारीच मतदान यंत्र दाखल झालं होतं. निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार मतदान केंद्रही सज्ज ठेवण्यात आलं होतं. मात्र अचानक मंगळवारी सकाळी वीज, पाणी व रस्ता नसल्यानं मोहोळ तालुक्यातील दोन गावांनी मतदानावर बहिष्कार टाकला असून एकही मतदाराने आतापर्यंत मतदान केलं नाही. दरम्यान ग्रामस्थांनी टाकलेल्या मतदानावरील बहिष्काराची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी यांना कळविण्यात आलं असून प्रशासनाकडून ग्रामस्थांची मनधरणी सुरू असल्याचं सांगण्यात आलं.
वर्षापासून भक्कम रोड नसल्यामुळं आमच्या गावानं मतदानावर बहिष्कार केलेला आहे. गेल्या वेळेस बहिष्कार करून आमचा विषय मार्गी न लागल्यामुळं आम्ही पुन्हा एकदा बहिष्कार केलेला आहे. 900 मतदानावर आमचा बहिष्कार आहे दोन गावचा.
ह्या आमच्या गावाला जवळजवळ भारत देशाला स्वतंत्र मिळाल्यापासून रस्ता नाही, रस्त्याची अडचण आहे आणि विशेष म्हणजे गावात ग्रामपंचायतीचं ऑफिस नाही, तलाठी कार्यालय नाही आणि त्यामुळे आम्ही मतदानावर बहिष्कार टाकत आहे. बरोबर बाबा, एखादा माणूस जर आजारी पडलं तर त्या माणसाला बाजूवर टाकून तालुक्याच्या ठिकाणाला न्यावं लागतं. इथं चार चाकाचं वाहनसुद्धा येत नाही. त्याच्यामुळं आम्ही मनगोली आणि भैरववाडी आमचं एक 900 मतदान आहे, आम्ही मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे.
दोन गावाला दोन गावं असताना सुद्धा हे दोन गावं जोडणारा रस्ताच नाही. नावालाच कागदोपत्री दोन गाव आहे ती मोहोळ तालुक्याच्या शेवटच्या टोकाला गाव आहे ती दोन, आणि बार्शी तालुका आणि माढा तालुका ह्याच्या बी बाँड्रीवर गाव आहे ती, तीन तालुक्याच्या बाँड्रीवर गाव आहेत. ह्या पावसाळा असू, पावसाळ्यात तर जाता येताच येत नाही आमच्या गावाला. दळणवळणाचं कुठलं साधन नाही. लोक विचारते काय समस्या आहे, काय समस्या आहे, सगळ्या समस्याच आहेत. त्यांना झालंय काय तीच पडर लोक आली आश्वासन देऊन जातात निघून.
ह्या गावची समस्या अशी आहे की सध्या लोकसभेचं निवडणूक आहे, परंतु भारताच्या स्वातंत्र्यानंतर आणि ज्यावेळेस संविधानाची अंमलबजावणी झाली तेव्हापासून आतापर्यंत ह्या दोन्ही गावाला शासनानं काय सुविधा दिली ही शासनानं आम्हाला सांगावं आणि आम्ही का म्हणून मतदान करावं. मस्त आमचा अधिकार आहे, हक्क आहे, पण शासनानं आम्हाला सुविधा न दिल्यामुळे आम्ही तो बजावू शकत नाही. आमच्या गावाला पक्का रस्ता नाही, रेशनचं दुकान नाही, प्राथमिक आरोग्य केंद्रसुद्धा नाही आणि पावसाळ्यामध्ये अक्षरशः बाजूच्या चारी कोपऱ्याला धरून आमच्या गावातलं पेशंट प्राथमिक आरोग्य केंद्रात बाहेर न्यावं लागतात, त्याच्याकडे पण जाणं शक्य नाही. गरोदर स्त्रिया आहेत, लहान मुलं आहेत, वयोवृद्ध मंडळी आहेत, यांची अक्षरशः या ठिकाणी कुचंबना होत आहे. प्रशासनाला विनंती आहे की जर ह्या सुविधा आमच्या तुम्ही नाही केल्या तर याच्यानंतर कुठल्याही निवडणुकीवर भैरववाडी आणि मनगोली ग्रामपंचायतचे सर्वच्या सर्व सदस्य या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं मतदान करणार.
इकडे लोकसभा निवडणूक संपल्यानंतर, कारण आमच्याकडे पण 3000, जसं मी सांगितलं होतं, <clears throat> पूर्ण सोलापूरमध्ये 3617 बूथ आहेत. ते पूर्ण बूथमध्ये, पूर्ण पोलिंग बूथमध्ये शांताने मतदान झालं पाहिजे. त्यावर आमच्या पण जे लक्ष होता त्यावर पण होता. आणि इकडे निवडणूक संपल्यानंतर आम्ही सर्वांच्या सोबत बसू, हे दोघं जे गाव आहेत आणि त्यांचे काय समस्या आहे, मी आणि जे प्रांत आहे तिथे आम्ही स्वतः त्यांची एक बैठक घेऊन आम्ही प्रयत्न करतो की कसा त्यांची समस्या दूर केली पाहिजे, ज्यामुळे त्यांचे हे पुन्हा एक घटना ते विधानसभाचे वेळी नाही झाली पाहिजे, त्यासाठी आमचा प्रयत्न राहील.